सध्या इंडस्ट्रीमध्ये अनेक विषयांवर कलाकार त्यांची मतं मांडताना दिसतात. आपले मराठी कलाकार अनेकदा हिंदी सिनेसृष्टीत काम करतात. त्यावेळी त्यांना अनेक अनुभवसुद्धा येतात. या अनुभवांबद्दल फार कमी लोक सोशल मीडियावर व्यक्त होतात. अभिनेते आणि दिग्दर्शक anurag kashyap यांनी अभिनेत्री अमृता सुभाषसोबतचा एक किस्सा शेअर केलाय. फिल्मी बाप या चॅनलला मुलाखत देताना त्यांनी त्यांचा हा अनुभव शेअर केला. ते म्हणाले, हे जे सगळे काही प्रॉब्लेम सुरू आहेत त्याचा ब्लेम मी सरळ सरळ नव्या सुरू झालेल्या एजन्सीजना देतो, जे कलाकारांना मॅनेज करतात. अमृता जिच्यासोबत मी आधी 3 वेळा काम करून झालोय आणि ती खूप सिंपल आहे हे मला माहीत आहे. तिच्या मॅनेजरने मला डिमांड्सची एक लिस्ट पाठवली. सिंगल डोअर व्हॅनिटी हवी, आणखीन अनेक गोष्टी हव्या. हे पाहून मला खरं तर धक्का बसला की अमृता इतक्या डिमांड्स का करतेय आणि मी तिला रिप्लेस केलं. त्या प्रोजेक्टमध्ये मी अमृताऐवजी दुसऱ्या अभिनेत्रीला घ्यायचं ठरवलं. त्यावेळी अमृताचा मला फोन आला. ती म्हणाली, मी काय केलंय, तू मला का काढलंस? त्यावेळी अमृताला स्वतःलाच माहीत नव्हतं की तिच्या वतीने तिच्या मॅनेजरने काय डिमांड्स केल्या आहेत. त्यावेळी तिने त्यांना फोन करून अक्षरशः झाडलं. अनुराग आणि अमृता यांनी एकत्र Lust Stories 2, Sacred Games 2 यासारख्या प्रोजेक्टमध्ये काम केलंय. ही गोष्ट व्हायरल झाल्यानंतर अनुराग यांनी सोशल मीडियावर काही गोष्टी स्पष्ट केल्या आहेत. ते म्हणाले, माझ्या त्या इंटरव्ह्यूनंतर अनेक लोक अमृतावर आरोप करतायत. मी तिचं उदाहरण दिलं कारण तेवढा विश्वास आमच्या दोघांमध्ये आहे. ज्या चित्रपटाचा किस्सा होता तो चित्रपट तिने अगदी छानरित्या केला. खरी चूक त्या एजन्सीची आहे, ज्यांनी अमृताला न कळवता तिच्या वतीने या डिमांड्स केल्या. जेव्हा मी अमृताला हे सांगितलं तेव्हा तिला याबद्दल काहीच माहीत नव्हतं. त्यानंतर तिने सगळ्या गोष्टी व्यवस्थित केल्या आणि ती एजन्सीसुद्धा सोडली. तर अमृताने सुद्धा ही पोस्ट शेअर करत अनुराग यांचे आभार मानले. तुमचं यावर काय म्हणणं आहे हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi.